नमस्कार मंडळी, तर दिवाळीच्या आदल्याच दिवशी आमच्या घराची साफसफाईला सुरुवात झाली.
मागच्या वेळी साफसफाई मॅक्सिमम कोणी केली खरं सांग?
माधुरी.
किती खोटं बोलते यार, कधीतरी खरं बोल. सगळी साफसफाई मी केली होती 70%. सो आता फटाफट आम्ही इथे गॅलरीचं काढतोय, त्याच्यानंतर हॉल वगैरे साफ करून घ्यायचं आहे आम्हाला फक्त, आणि किचन पण आहे. सो चला फटाफट आता साफसफाई लागूया, नंतर भेटू. किती वेळ लागेल आपल्याला तरी?
आता काय माहिती, भरपूर एक काढलं की भरपूर निघत राहतं, त्याच्यामुळे भरपूर वेळ लागेल.
Let's see, फटाफट फटाफट फटाफट.
आणि फायनली आमच्या साफसफाईला झाली आहे सुरुवात.
कसं वाटतंय मग साफसफाई करू माधुरी?
मस्त.
मस्त. पूर्ण सामान काढले आहे बघा आता आम्ही इकडे. आत्ताच गाद्या केल्यात नवीन, त्यामुळे सगळं सामान आम्ही इथे झाकून ठेवलं आहे.
दिवाळीची साफसफाई आमची चालू आहे. जास्त घाण नाही आहे कारण आम्ही लास्ट टाइमच केलं होतं म्हणून स्वतःहून काढतोय. त्यावेळेला खूपच घर घाण झालेलं म्हणून आम्ही साफसफाईला माणसं बोलवली. आता घर बघा घाण दिसत नाही अजून, तिकडचा पोर्शन साफ करायचा आहे, पण जरासं आपली झाडू मारावी, सण आहे म्हणून म्हणून मारतो.
आणि आता साफसफाई करता करता आमच्या मल्टी टॅलेंटेड माधुरीने व्हाईट सिमेंट भरायला सुरुवात केली. आता मी बोललो मी पण काहीतरी काम करतो म्हणून सगळ्या भिंती पुसायला मी सुरुवात केली आणि मस्त चकाचक भिंती पुसल्या.
आता जवळपास सगळ्या भिंती आम्ही पुसून काढतोय, सगळी धूळ आम्ही साफ केलेली आहे. हे बघा इकडे अवतार बेकार झालाय. सो फटाफट आता सगळ्या भिंती पुसून काढायच्या मस्त, आणि नंतर किचनकडे वळायचे. चला.
भिंती पुसता पुसता माधुरी आता आली आहे कलर मारण्यावर.
मॅचिंग होतं का कलर माधुरी बघते. इथे आम्ही कलर पण मारतो थोडासा, जिकडे जिकडे काय काय थोडंसं दुरुस्तीचे काम आहे तेवढं सगळं.
<laughs> काहीतरी उद्योग करतोय आम्ही असं म्हणू शकतो.
इकडे दुरुस्त, तिकडे बघा व्हाईट सिमेंट लावलं, तिथे पण मस्त कलर लागणार. आणि ही बघा भिंत पूर्ण पुसलेली आहे, झाडून वगैरे सगळं झालेलं आहे, मस्त चकाचक दिसते. कोपरा झाला आहे, हे सगळं लावलं व्यवस्थित, आम्ही सेटअप केला. बाहेरचं धुवायचं आहे ते तिथे सगळं धुवून काढायचं आम्हाला. ही गॅलरी वगैरे सगळी धुवून काढायची होईल. आता तो कोपरा राहिला फक्त जो पुसायचा आहे अजून.
आणि एका भिंतीला कलर मारता मारता माधुरीने अख्ख्या रूमलाच कलर मारून टाकला आणि रूम बघा एकदम चकचकीत आणि नवीन दिसते.
तो कलरिंग कॉन्ट्रॅक्टसाठी माधुरीला कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्ही. इकडे माधुरीने सगळाच कलर मारलाय, जवळपास सगळ्या भिंतींना नवीन फ्रेश कलर. ही बघा पूर्ण भिंत मारली तिने कलर अशी.
अरे घरात होता, मग तो फेकूनच द्यायचा आता, मग काळ्या पण झाल्यात भिंती, मग मारला.
आणि असं समजू नका मंडळी फक्त माधुरीने साफसफाई केली, सगळे कोणी आणि सगळा रूम साफ केलाय आपण आणि धुवून काढला. इकडे बघा गॅलरी पण एकदम चकाचक दिसते.
A few hours later.
आणि फायनली आपला रूम कसा एकदम चकचकीत आणि फ्रेश झालाय मंडळी. आणि पुढे जातो तर बघतो का इकडे पाऊस पडत होता.
दुपारी जेव्हा काम काढलं आणि केवढं गरम होत होतं.
हो भरपूर.
बापरे, आणि आता पाऊस आलाय.
तर मंडळी हा साफसफाईचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.